आधी खासदारकीसाठी आणि नंतर आमदारकीसाठी नशीब आजमावणारे भरपूर नेते आपण पाहिले असतील, मात्र आता यामध्ये शिर्डीचे माजी खासदार आणि या लोकसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करणाऱ्या सदाशिवराव लोखंडे यांचाही समावेश होणार आहे. सदाशिवराव लोखंडे यांना आता आमदार व्हावंसं वाटतंय. सदाशिवराव लोखंडे हे शिर्डीचे माजी खासदार आहेत. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि आता त्यांची गाडी लोकसभेवरून विधानसभेवर वळाली आहे. लोखंडे आता श्रीरामपूर विधानसभेसाठी चाचपणी करत असल्याचं बोललं जात आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे विजयी झाले. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांच्या पराभवात संगमनेर आणि अकोले विधानसभा मतदारसंघाचा महत्त्वपूर्ण वाटा राहिलाय. नेवासे, श्रीरामपूर, कोपरगाव, शिर्डी विधानसभा मतदारसंघातून लोखंडे यांना चांगलं मताधिक्य आहे आणि म्हणूनच की काय सेफ झोन म्हणून लोखंडेंनी श्रीरामपूर मतदारसंघात आपलं नशीब आजमावण्याचं ठरवलंय. कोण आहेत सदाशिवराव लोखंडे? सदाशिवराव लोखंडे हे दोन वेळा शिर्डीचे खासदार राहिले. ते तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते, मात्र यावेळी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. गद्दार म्हणून त्यांच्या डोक्यावरती शिक्का मारला गेला आणि याचमुळे कदाचित मोठा फटका त्यांना या लोकसभा निवडणुकीत बसलाय. लोखंडे हे स्वतः विधानसभेत उभे राहणार नसून त्यांचे चिरंजीव डॉक्टर चेतन लोखंडे हे विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. लोकसभेच्या या पराभवानंतर लोखंडे कुटुंबियांची इच्छा आता विधानसभा निवडणूक लढवण्याची आहे. मात्र पराभव झाल्यानंतरही पक्ष नेतृत्वाकडून त्यांना ताकद मिळेल का हे मात्र पाहावं लागेल. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत पाहत रहा सिविक मिरर.